साहेबांना बातमी कळली पवार साहेब कुठे जरी असले तर आपल्या आधी त्या कलेक्टरला फोन जातो एस ला फोन जातो जा माझा कार्यकर्ता हा चुकीचं कार्य कर, करायचं नाही आणि समजून घ्यायचं आणि साहेबांचा दम तुम्हाला माहित नाही <laughs> मग आम्हाला विचार करावा लागल साहेब असे म्हणत आहे कळत का तुला बघून घेतो बघून नाही तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर वागले तर आम्हाला वा, विचार करावा लागेल अरे माझ्यासारखा माणूस कधी आमदार होईल स्वप्नात बघितलं नाही ते आदरणीय पवार साहेबांमुळे आमदार झालो मी तर आमदार झालो मी तर मला चिमटा घेऊन बघितला होता मी खरंच आमदार झालो का काय खासदार झालो आमच्या तात्यांना विचारा तात्या म्हणलंय खरंय का काय तात्या म्हणलं नाही खरंय तू खासदार झालाय अरे ही ताकद फक्त अदृश्य ही ताकद आदरणीय पवार साहेबांची ताकद आहे अरे राजकारणामध्ये बरेच लोक आता कसं अरे आता कसन काय होत नसतं कधी दिवस नाही आशावादी राहायचं शिका अरे जो घरात घुसतो तो कसला कार्यकर्ता तो कसला मावळा अरे आयुष्याच्या पंचावन्न वर्षाच्या राजकारणामध्ये पंचवीस वर्ष विरोधी बाकाव बसून यशस्वीरित्या कारकीर्द पार पाडणारा आपला नेता आहे विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी कराडला त्या ठिकाणी भेट देण्याचं काम केलं आदरणीय पवार साहेबांनी घरात बसलेला आहे अरे इतका म्हणजे आपण एखादा वीस वर्षाचा पंचवीस वर्षाला तरुणाला लाजवणारा आपला नेता आदरणीय ने पवार साहेब भाई एवढे विजन एवढे धावपळ करणारा माणूस पाचशे पाचशे हजार हजार किलोमीटर नॉनस्टॉप फिरणारा माणूस अरे त्या माणसाकडे पाहा त्या माणसाकडे पा। पा। पाहून आपण मग ठरवलं पाहिजे ना ता आपण काय करायला पाहिजे नाही तर आपण तालुक्यात निघलो का आता लय अवघड झालं अधिकारी ऐकत नाही साहेब ऐकत नाही ऐकत वायावर करा ना काय ताई बरोबर आहे नावड साहेब <laughs> मी तर सांगतो आम्हाला आता पण जोडता येतात बायावर करता येतात आता बायाच वर करावं लागतात कधी कधी सत्ता नसल्यावर माहिती रोज वाद वाटत हो पण समाजासाठी जनतेसाठी स्वतःसाठी नाही अरे स्वतःसाठी जगतो स्वतःसाठी भायावर करतो तो, तो खऱ्या अर्थाने पवार साहेबांचा कार्य करताच नाही जो समाजासाठी लढतो समाजासाठी वेळ आल्यानंतर भायावर करायची तयारी ठेवतो तो, तो खऱ्या अर्थाने आदरणीय पवार साहेबांचा मावळ आहे या सुद्धा भूमिका आपल्याला पार पाडाव्या लागतात अनेक वेगळ्या वेगवेगळे काल परवा माझ्याकडे जिल्हा परिषदे मेडिकल भरती झाली आरोग्य विभागाची चार महिने झालं दादा तो शिव ऑर्डरच द्याय ना मी काल जाऊन बसलो त्याला सांगितलं मी उठत नसतो हा नाही दिलं तर मग आज सांगावं लागते साहेबांना पटत नाही माझं काही गोष्टी पण आतल्या हाताने करतो आम्ही काय करता, करता। पर्याय नाही ना अरे लढा तुम्ही जनता तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय हो हात नाही सगळ्यात महत्वाचं लढायची तयारी ठेवा संघर्ष योद्ध्याच्या तालमीतले आपण कार्य करते आपण याच्या लुचपूच्या तालमीतले कार्य आहे का अरे ही तालीम म्हणजे अखंडित अभेद्य तालीम आहे या सुरुंगाला कुणी छेदू शकत नाही या सहवासात आपण सर्वजण राहणार या ठिकाणी मावळे त्यामुळे खऱ्या अर्थाने वर्धापन दिनाच्या सर्वांना सदिच्छा शुभेच्छा जाताना सांगतो अरे धीर धारा काही लता गाय झाली अरे आहे ना नेता अरे आपलं वय नाही तेवढं नेत्याचा अनुभव आहे नेत्याला राजकारणातलं सगळं फायदे तोटे गणित तो जुळायचं आपण चालू आहे तेवढं बघा ना नेत्याला म्हणून अरे आपण लय आणत येत आपण ज्या वेळेस आपचे डी हिंडत होतो आता महाराष्ट्राचं नाही देशाचं राजकारण करीत होता धारा कळ काढायचे शिका अरे आपल्याला सगळ्यांचा विचार करणार आहे स्वतःसाठी जगला नाही आदरणीय पवार साहेब स्वतःसाठी जगले नाही तुमच्या आमच्या सारख्या सर्वांसाठी जगलेले अरे पवार साहेबांनी कित्येक लोकांना सत्य बसवलं कित्येक लोकांना खुर्ची बसवलं अरे ही जाणीव पाहिजे परमेश्वर कुठेतरी पाहतोय परमेश्वर अरे परमेश्वराला मा आहे ना अरे या माणसाने काय केलं स्वतःसाठी अरे जे केलं ते समाजासाठी केलं कधी कार्यकर्त्याला रात्री अपरात्री अडचण आल्यानंतर पवार साहेब त्या ठिकाणी फोन करतात एखादा कार्यकर्ता आंदोलनाला बसला तरी साहेब कलेक्टरला सांगतात माझा कार्यकर्ता आंदोलनाला बसला तुम्हाला जा गेलं पाहिजे एखादा कार्यकर्ता रस्ता रोको करीत असताना गुन्हा दाखल झाला पवार साहेबांना बातमी कळाली पवार साहेब कुठं जरी असले तर आपल्या आधी त्या कलेक्टरला फोन जातो एसपी ला फोन जातो माझा कार्यकर्ता हा चुकीचं कार्य करायचं नाही आणि समजून घ्यायचं आणि साहेबांचा दम तुम्हाला माहित नाही हा <laughs> मग आम्हाला विचार करावा लागल साहेब असे म्हणत आहे कळत का तुला बघून घेतो बघून नाही तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर वागले तर आम्हाला विचार करावा लागेल ये इसमें बहुत दम है इसमें बहुत दम है नाही तर तुमाला दम मध्ये काय ए बघतोय काय रे आराम हे ज्याची त्याची स्टाईल असते मी जर म्हटलो तो बघून घेतो ते नाही इसमें दम नाही मला म्हणाय तुला समजते का नाही तर बघा तुला उलटापालटाच करून टाकितो ही आपली स्टाईल आवार्ड साहेबांची सुद्धा बघून घेतो लगे पण या सगळ्या दमात मोठा दम कोणचा माझ्या समोर एकदा साहेबांनी एका अशाच एका मोठ्या अस्तीला सांगितलं होतं निलेश लंके हा माझा कार्यकर्ता आहे लोकवर्गनी लढवितोय त्याला जर चुकीच्या पद्धतीने तुम्ही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर पाहू आपण अरे <laughs> मैदाना कार्यकर्ता बरोबर ना बर <laughs> आमच्या जिल्ह्यात एक महिना भर झोपला ना सर ये त्याच्यामुळे आम्हाला तर काय म्हणतो चका असतो साहेब हसले का आणि साहेब गप का त्याच्यामुळं आपण सगळ्या जे आज असतो साहेब हसण्याला घेणे तुम्हाला जर कळालं ना तुमच्या टांग खालून जाईल